नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव हे जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांच्या पुढे वाढ बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक ही चार हजार पाचशे क्विंटल एवढी आली होती. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. कमीत कमी दर दोन हजार रुपये भाव मिळाला, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये भाव मिळाला. सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल एवढा बाजारभाव लासलगाव बाजार समितीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला कांदा हा योग्य ती प्रतवारी करून तसेच टप्प्याटप्प्यामध्ये बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. कांदा बाजारभावात दिवसाआड वाढ होताना बघायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.